तर मंडळी, आमच्या सोबत आहे सुजन आणि आम्हाला सुजन कोकण सफर करवतोय. दाखवतो तुम्हाला. हा बघा, आमचा सुजन आहे. आम्ही आता आहोत जालगाव मधल्या रोडने. हे तर कुठचं आलाय सुजन? इकडनंच मगाशी आपण बाहेर गेलो ना?
तुझ्या तिकडून लांब पडतो तिकडून लांब आहे, तिकडून जवळ आहे.
हा. हा.
पण आता इकडनं आल्यावर तर लांबच पडणार ना आपल्याला आतून. हा आतला रोड कुठचा आहे रे?
नर्सरी रोड.
हा पण हा नर्सरी रोड हा पण दापोलीच्या तिकडून दाखवसायच्या वेळेस इकडनं बाहेर पडतो.
हा काय? हा, म्हणजे तिकडनं आपण लेफ्ट मारून परत. ओके. मागे माऊ आहे. हे बघ, आंबे आंबे, चिकू आंबे.
स्पीड ब्रेकर आहे ना.
स्पीड ब्रेकर आहे तिकडे ना इकडं.
तरी काय तो शोधतो मला दिसत नाही.
स्वराज्य मंत्र. काय मग म्हणे, संध्याकाळी कितीची गाडी आहे आपली?
काय? 10:30ची तिकीट नाही बघ.
हा,
तिकीट बघ.
तिकीट कुठं आहे? दादाच्या गाडीची फुल एसी कडक आहे पण. इकडनं आहे. हा हा हा
गाडी छोटी आहे ना, कूलिंग चांगली आहे.
हा, असं पण आहे. ही CNG नाही ना, पेट्रोल?
रोड.
जबरदस्त. किती ब्लॉग झाले आपले सुजन? आज 2 तरी ब्लॉग झाले.
आणि काय झालं?
सुजनची ड्रायव्हिंग काही भेटली मला फायनली, कडकवाली एकदम मस्त व्हिडिओ भेटली सुजन आता. काय बोलतेस म्हणे तू? ब्लॉग ब्लॉग बोललो, मस्त झाले. हे बघ, ते जालगावचे भाऊजी निघाले.
हा इथं पण रस्ता होता, तिथून बंद केलं पण बरोबर तिथं समोर हॉलच्या समोर गेलो.
हा हा,
हा, तो गेट आहे तिथं.
हा, आणि मी तिकडून बोलले ना, तिकडून आला असतास तर इकडून डायरेक्ट आतमध्ये. हा इकडून येऊन हा लॉंग कट पडतो.
हो,
तर आम्हाला माहिती नव्हता काय रे सुजन, आम्ही नवीन आहो इकडं.
मी इथं लहानपणी किती फेरा इथंच असायची नवभारतमध्ये बाबांच्या.
हा, हे बघा, नवभारतमध्ये असेल माऊ. स्वराज्य मंत्र. तर मंडळी बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सुजन मुंबईत येणार आहे परत, तेव्हा मग मजा मस्ती करू.
तुझ्या घरी कधी येणार आहे आमच्याकडं?
पावसाळ्यात.
पावसाळ्यात येणार आहे.
काय विषय आहे का दुसरा तुमचा?
हा, असं काय नाही, पावसाळ्यात जरा.